असू दे, असू दे, थांबा, होऊ द्या, थांबा, टाळ्या वाजवा, ए टाळ्या वाजवा, एक नंबर चालला, एक नंबर, टाळ्या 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 वाजवा. मस्त चालले, एक नंबर झुंज, एक नंबर काम. कापडे खुर्द आणि कापडे कापडे आणि कापडे खुर्द, आपल्या कापड्यातच चाललंय सगळं. ओके, होऊ द्या, होऊ द्या, थांबा, चौकात होऊ द्या, टाळ्या वाजवा. मस्त पैकी झुंज झाली, एक नंबर झुंज चालू, एक नंबर, वा सुंदर. ए ए मागे तो कोण आहे? काय गेलं? अतिशय चांगल्या पद्धतीने झुंज या ठिकाणी आहे, वेगळ्या मला विनंती आहे, वेगळ्यांना झुंज घेऊन द्या. आणि हे वेगळ्यांना हात लावून लावलं करा. पंच पंच काय करताय? कृपया करून येड्यांना हात लावू नका, त्यांना झुंज घेऊ द्या. आपल्या जे भागातील रेडे आहे ते झुंज घेऊ द्या, त्यांना मनसोक्त झुंज घेऊ द्या. दोन्ही रेडे मालकांनी कृपया करून रेड्यांना झुंज घेऊ द्या. चला, मस्त अतिशय वा वा वा, एक नंबर झुंज आहे. चला, रेड्याला हात लावू नका. दोन्ही रेडे मालकांना सूचना आहे, रेड्याला हात लावू नका कृपया करून, त्यांना झुंज घेऊ द्या, त्यांना झुंज घेऊ द्या.
वा सांगतोय त्याला असं शिंग मार.
चिकटले तर जाम.
काम करणारा नाही करायचा,
आहे झाली आता फायनलला आला हा, तर काय त्याला काय
शिक्षणाला खाली.
त्याचा पहिली झोंबी घेऊन त्याचा फायदाच नाही होणार त्या रेड्याचा.
आई शपथ.
अतिशय चांगल्या
निघणार नाही तो पण.
तो
नाही रे निघत.
पद्धतीची झुंज
रेडा निघायचा नाही तरी हा इकडचा रेडा.
टामाटा टेकतो तिथे निघणार नाही तो.
पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये पहिली झुंज आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अतिशय प्रेक्षकांच्या डोळ्याचे पाळणे भेटतील अशा पद्धतीची झुंज या ठिकाणी आपले योगेश दादा सपकाळ आणि नागेश बावणेकर या दोन रेड्या मालकांच्या रेड्यांची झुंज या ठिकाणी चालू आहे.
अरे रेडा आहे एवढा झाला.
कृपया करून आपण अतिशय टाळ्याच्या गजरामध्ये त्यांना आपण दाद दिली पाहिजे.
ते पण वाटलं ना एवढा झुजल.
टाळ्या वाजवा ना प्रेक्षक, टाळ्या वाजवा. वा, सुंदर झुंज चालू आहे या ठिकाणी.
आई शपथ, चेपतोय रे याला टाप देऊन पण.
हम्म.
तो निघणार नाही तो, तो पिचलला आहे.
नाही नाही.
नाहीच म्हणतो तो. उन्हाळा निघाला असता.
ए हात लावून का रेड्याला?
टापामध्ये बसवला ह्या इकडच्याला त्याने.
मग काय, तरी पण झुजतोय.
अरे गाड्या बोलन ही मंडळी रेड्याच्या म्हणून लागते
त्याची शिंगा मस्त बसतायत खपा खपात मध्ये.
लय मार लागलाय रे,
पुन्हा बाजूला करा.
मान फाटते, हे जे एवढं फाटले
याला वरती लागले.
हा
नाही,
शिंगा लागल्या जाम.
त्याचा म्हणतो मी अशा पद्धतीचा.
शिंगा लागतं ते इकडच्या रेड्याची.
आणि फोन केल्याचा काम करणारा नाही करायचा आपण.
तिकडचा लांबचा मार काय फरक नाही पडत, तिथे जवळचा मार आहे ना तो नेक्स्ट टाइम फरक पडत नाही.
अडकतोय रे जाम तरी.
अतिशय चांगल्या पद्धतीने वा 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 सुंदरच अप्रतिम सुंदर या ठिकाणी चालू आहे.
आई शपथ,
अगदी सुंदर म्हणजे सुंदरच. आणि हे मालक मालक शांत बसा ना, मालक तुम्ही काही गोंधळ करू नका, हे काम चांगलं चाललंय.
आईला जाम चेपतोय रे. वाघवा साईडला वा.
होऊ दे होऊ दे, चल उचल उचल बस उचल, नाही तर काय तरी चल उचल.
हा सेकंड राऊंडचा पहिला राऊंड.
टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा. ये आणि उचल म्हणतो उचल म्हणतो नुसता उचल उचल बस.
<laughs> उचल उचल.
हा उचल, होऊ दे होऊ दे.
किती मिनिट झाले जवळ वाजले की 1 मिनिटं झाले, 1 मिनिटं झाले, लय वेळ झाले,
हो
लय मिनिटं झाले.
किती मागे सरा मागे सरा. अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज या ठिकाणी चालू आहे. वा वा वा.
अरे एकटे रेडा इकडे झाला.
योगेश सपकाळ आणि नागेश बावलेकर, कापडे आणि कापडे खुर्द.
हा तिच्या आहे दोन्ही एकाच गावात काय?
आली आलीच भांडणं यांची.
रेडे मालकांचं
हा
आली आलीच भांडणं यांची.
मनापासून या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो.
आई शपथ,
सावली.
अतिशय सुंदर टाळ्या वाजवू ना, कसं आहे बघा ना.
तरी तुमचं रे.
हा
आणि ज्या दिवशी एखादी काय होतं त्याला
खाली बस, खाली बस, उठू नका अजिबात, उठू नका, उठू नका, खाली बस, अरे खाली बस, उठू घाबरू नको, काय येत नाही तुझ्या अंगावर.
एकदम जबरदस्त.
कापडे विरुद्ध कापडे, कापडे विरुद्ध कापडे झुंज.
मानायला का ते रेड्याला थकलाय तरी
उचल मरडा उचला.
कापडे विरुद्ध कापडे खुर्द. वा, सुंदर असता.
मग तो फायनल. गोट्या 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 पिल.
ताकदीची टक्कर.
अरे देवळ्यामध्ये झोम्या गेलो ना, अशी झोम्याच्या कडेला आले अशा, मी असा बांधत उभा आलोच नाही, रेड निघून गेलो.
नाही.
चला चला, होऊ द्या होऊ द्या, सरकार होऊ द्या.
जो मार.
आणि पंचांनी आणि झेंडू तोडवण्याने थोडं आलो तेव्हा आता कोणत्याही क्षणामध्ये सुंदर हो, सुंदर सुंदर, एक नंबर काम. वा वा वा. किती निकाल, किती निकाल पंचवीस घ्या.
हालतोय फोन. दोन हातान पकड, दोन हातान पकड फोन.
दोन दोघांना बाजूला करा. ते दोन्ही मालक होते बाजूला पंच महेश मोरे, किती निकाल आणि सकाळ.
हॅलो हॅलो बा तुझी मंडळ नाचते ना तो मुद्दाम बाजूला करा. तुम्ही विचारा बाजूला लात मारू, लात मारू बाजूला. काय सर्व एखादा क्षण करता वेळाची क्षण करायचं काम करणार नाट्य करायचा त्या शिक्षणाला गाड्या झाली.
अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज पहिल्या दुसऱ्या डावामध्ये पहिली झुंज आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अतिशय प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणं भेटतील अशा पद्धतीची झुंज या ठिकाणी आपले योगेश दादा सपकाळ आणि नागेश बावलेकर या दोन रेडे मालकांच्या रेड्यांची झुंज या ठिकाणी चालू आहे. कृपया करून आपण अतिशय टाळ्याच्या गजरामध्ये त्यांना आपण दाद दिली पाहिजे. टाळ्या वाजवल्या फक्त, टाळ्या वाजवा. सुंदर झुंज चालू आहे या ठिकाणी. ए हात लावून का रेड्याला?
हॅलो गारावाला गलम तुझी मंडळी येण्याच्या मला नाचते दोन त्यांना बाजूला करा. हात लावून घेता बघतो मी काय असं. अरे क्षण करायचा काम करणार नाट्य करायचं आपण.
अतिशय चांगल्या पद्धतीने वा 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 सुंदरच अप्रतिम सुंदर या ठिकाणी चालू आहे. अगदी सुंदर म्हणजे सुंदरच. आणि हे मालक मालक शांत बसा ना, मालक तुम्ही काय गोंधळ करू नका, लय काम चांगलं चाललंय. होऊ दे होऊ दे, चल उचल उचल बस उचल, नाही तर काहीतरी कर पण कर. टाळे वाजवा टाळे वाजवा टाळे वाजवा, लय भारी. उचल म्हणतो उचल म्हणतो नुसता, उचल उचल बस. हा उचल, त्याला होऊ दे होऊ दे. हो सुधीर मागे सारा मागे सारा. अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज या ठिकाणी चालू आहे. वा वा वा. योगेश सकपाळ आणि नागेश बावलेकर, कापडे आणि कापडे खुर्द. घोडे मालकांचं मनापासून, घोडे मालकांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन होतं. अतिशय सुंदर टाळ्या वाजवा ना, कसं आहे बघा ना. आणि ज्या दिवशी एखादी काय होती त्याला एक राईट होते, राईट एकदम जबरदस्त आहे. वा सुंदर आहे. कार्यक्रम एकदम जबरदस्त आहे. अतिशय सुंदर झाली. कापडे विरुद्ध कापडे, कापडे विरुद्ध कापडे खुर्द, कापडे विरुद्ध कापडे खुर्द. वा सुंदर कार्यक्रम. काट्याची टक्कर, योगेश सकपाळ आणि नागेश बावलेकर. चला चला, होऊ द्या होऊ द्या, सावकाश होऊ द्या. आणि पंचांनी आणि झेंडू तोडवणाऱ्यांनी थोडं आलं त्याला. आता कोणत्याही क्षणामध्ये काहीही होऊ शकतं, आलं का लक्षात? कोणत्याही क्षणामध्ये काही होऊ शकतं. आता तुम्ही काय करा, अलर्ट एकदम एकदम अलर्ट पोझिशन मध्ये राहा. चला होऊ द्या होऊ द्या, ए होऊ द्या, सावकाश होऊ द्या, काय नाही चाललंय त्यांचं बरोबर चाललंय. ताली ताली होऊ द्या, ताली होऊ द्या. अरे एक नंबर, अरे सुंदर, वा वा वा, ताली होऊ द्या.
झेंडू खाली नाही, झेंडू वरती येऊ द्या. झेंडू खाली जाऊन देऊ नका, झेंडू खाली जाऊन देऊ नका, झेंडू वरती येऊ द्या. माईन तर आमच्या येऊ द्या. अरे एवढी सुंदर झुंज चालू आहे, फक्त आपण गप्प पाहतो. टाळ्या किमान टाळ्या तरी वाजवा. चला होऊ द्या, होऊ द्या. महेश मला खूप तोल वाढलाय बा, अजून बाजूला करा. फक्त दोघं एक एक माणूस ठेवा फक्त. जबरदस्त, अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
अरे दोनदा असू द्या आता, काय लांब आहेत का कोण आहे एवढे?
टाळ्यांच्या गजरामध्ये साथ देणे, टाळ्या वाजवा. मस्त पैकी या ठिकाणी
व्हिडिओ काढते.
अतिशय चांगल्या पद्धतीची झुंज.